सांगली आष्टा रस्त्यावर तुंग तालुका मिरज गावाजवळ भरधाव चारचाकीने दुचाकीला पाठीमागून धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील दोघे जण ठार झाले. ही घटना बुधवारी रात्री मिंचे मळा परिसरात घडली. सुनीता रवींद्र परीट वय 35 राहणार बालाजी मंदिरानजीक मिरज आणि संजय गोपाळ धुमाळ वय 56 राहणार म्हैसाळ वेस मिरज अशी मृतांची नावे आहेत. अपघाताची माहिती मिळताच सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. याबाबत अधिक माहिती अशी की मृत संजय धुमाळ आणि सुनीता परीट हे दोघे दुचाकीवरून MH 10 BW 0260 Ashta येथे गेले होते. सायंकाळी ते परत सांगलीकडे येत होते. तुंग येथील मिंची मळ्यानजीक ते आले असता पाठीमागून वेगाने आलेल्या चारचाकीने MH 01 BG 1980 त्यांच्या दुचाकीला धडक दिली. रस्त्यावर फेकले गेल्याने दोघेही गंभीर जखमी झाले. दोघांनाही नागरिकांनी तातडीने सांगलीतील खाजगी रुग्णालयात दाखल केलं. सुनीता यांचा घटनास्थळीच मृत्यू झाला होता, तर संजय धुमाळ यांचा उपचार सुरू असताना मृत्यू झाला. सांगली ग्रामीण पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन पंचनामा केला. अपघातात दुचाकीचा चक्काचूर झाला होता. दोन्ही वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. रात्री उशिरा सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात अपघाताचा गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू होतं. सांगली इस्लामपूर रस्त्यावर काँक्रिटीकरणाचे काम जवळपास पूर्ण झालं आहे. त्यामुळे या मार्गावर वाहने भरधाव वेगाने जातात. अनेक ठिकाणी अंडरपास नाहीत, गतिरोधक नाहीत. सुसाट वाहनांमुळे अपघाताचे प्रमाणही वाढत चाललं आहे. तुंग, कसबे डिग्रज, समडोळी फाटा हे अपघात प्रवण क्षेत्र बनलं आहे.
सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर super speciality hospital, Sawantpur वसाहत, आपल्या सेवेसाठी 24 तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क 8803363738.